लग्नात काहीतरी नवीन करण्याच्या नादात अनेकदा विचित्र घटना घडतात. सध्या असाच एक व्हिडिओ चर्चेत आहे, जिथे नवरदेवाची एंट्री पाहताना लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. या लग्नात नवरदेवाला घोडीवर बसवण्यासाठी चक्क हायड्रा क्रेनचा वापर करण्यात आला होता. व्हिडिओमध्ये दिसते की नवरदेव क्रेनच्या सहाय्याने हवेतून खाली येतो. मात्र नवरदेवाचे वजन जास्त असल्यामुळे जसा तो घोडीच्या पाठीवर बसतो, तसा घोडीला तो भार सहन होत नाही. नवरदेवाच्या वजनामुळे बिचारी घोडीच आपले पाय टेकते आणि जमिनीवर आडवी होते. यामुळे नवरदेवसुद्धा घोडीसोबत खाली कोसळतो. व्हिडिओवर "बडा खतरनाक दुल्हा है" असे मजेशीर कॅप्शन देण्यात आले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने शेअर केला जात आहे. नवरदेवाने एंट्री करण्यापूर्वी घोडीच्या क्षमतेचा विचार करायला हवा होता, अशा कॉमेंट्स नेटकरी करत आहेत. सुदैवाने या घटनेत कुणालाही गंभीर दुखापत झाल्याचे दिसत नाही, पण नवरदेवाचे मात्र सर्वांसमोर हसू झाले.